व्हेकल स्मोक काय तिकडे प्युरिफायर. तर हे स्कूल ऑफ स्कॉलरचेच मुलं आहेत आणि ही स्कूल ऑफ स्कॉलर जी शाळा आहे, त्याच शाळेत ही विज्ञान प्रदर्शनी आयोजित करण्यात आलेली आहे. पहा, या मुलाकडून एक चांगली सविस्तर माहिती घेऊ, कारण ज्वलंत समस्या आहे. म्हणजे अधेमध्ये रोज पेपरमध्ये येतच राहते समृद्धी महामार्गाचं. त्यांनी कसं सोल्युशन केलं पाहू. तर सांगा, तुमचं प्रोजेक्टचं नाव सांगा.
आमचा project pollution to carbon.
Pollution to
हा, कार्बन.
तर हे सर्व म्हणजे बरं, याचा उपयोग काय? म्हणजे हे जे तुम्ही बनवलं त्याचा उपयोग?
उपयोग म्हणजे जे आपण गाड्या चालतात आता, ते सर्व पेट्रोलवर चालतात आणि त्यांच्यात धूळ खूप निघते आणि त्याच्यामुळे प्रदूषण होतो आणि श्वास घ्यायला तकलीफ वगैरे होते. तर त्याच्यासाठी आम्ही हा सिस्टम बनवला आहे. त्याच्यामध्ये काय आहे की गाडी जेव्हा येते, तो सेन्सर लागला आहे, IR sensor, तो त्याला सेन्स करते आणि हे सक्शन फॅन चालू होतात. मग ही जी धूळ आहे ही ह्या फिल्टरमध्ये जाते. हे जे फिल्टर आहेत याच्यामध्ये जेवढा पण कार्बन आहे तो जमा होते आणि पूर्ण शुद्ध हवा बाहेर निघते. अजून हे पहा, हा जो फिल्टर आहे याच्यामध्ये
मुलगा पहा. हा, याच्यात एवढी धूळ निघाली.
हे पहा. हे धूळ निघाली आहे, कार्बन निघालेला आहे.
बरं, याचा उपयोग काय म्हणजे
याच्या आपण म्हणजे पेन्सिल, इंक वगैरे आपण बनवू शकतो, पेंट वगैरे. हा.
आणि सोसायटीला उपयोग?
याचा.
कार्बन प्युरिफिकेशनचा बेनिफिट काय?
म्हणजे प्रदूषण कमी होईल आणि श्वास घ्यायचे जे रुग्ण आहेत ते कमी होतील.
आणि याच्यामुळे पहा, प्रदूषण मुक्त होईल आपण रस्ते वगैरे सर्व. आणि तो जो कार्बन जातो ते एखाद्या कांडीमध्ये किंवा नळकांड्यामध्ये किंवा एखाद्या भांड्यामध्ये या मुलांना दाखवलेला आहे आणि त्याचा सुद्धा आपण यूज करू शकतो. म्हणजे टाकाऊ वस्तूवर चांगल्या आपण वस्तू निर्माण करू शकतो. तर तुमचे नावं सांगा.
ओम भैया.
कोविद गोंधळे.
अथर्व हटवार.
तुमची शाळा स्कूल ऑफ स्कॉलर?
हा.
तुमचे टीचर वगैरे कोणी गाईड केलं काय याच्यासाठी तुम्हाला?
वैशाली मॅम.
बरं, याच्यासाठी खर्च किती आला तुम्हाला?
अच्छा.
सोलर याचा यूज काय?
म्हणजे हे इलेक्ट्रिसिटी बनवते आणि याला पॉवर सप्लाय करते.
हो का? आणि हे काय पॉवर हाऊस?
पॉवर हाऊस हे, याची बॅटरी इथे जमा होते.
तर तुमचं खूप खूप अभिनंदन करतो आणि या प्रकारच्या संकल्पनाचा आपण दररोजच्या जीवनात वापर करावा असं सर्वांना मी आवाहन करतो.